Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शिवरायांच्या भव्य स्मारकाचे मुख्यमंत्र्यांनी केले लोकार्पण. शहरातील संगम चौकात स्थापित करण्यात आलाय शिवरायांचा जगातील सर्वात उंच अश्वारूढ पुतळा. buldhana शहरातील संगम चौकात स्थापित करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या जगातील सर्वात उंच अश्वारूढ असलेल्या पुतळ्याचा भव्य लोकार्पण सोहळा आज 19 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड यांच्यासह स्मारक समितीचे पदाधिकारी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. अतिशय जल्लोषात व उत्साहात पार पडलेल्या या सोहळ्याला पाहण्यासाठी नागरिकांनी संगम चौकात मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते भव्य दिव्य शिवस्मारकाचं लोकार्पण झालेलं आहे. धर्मवीर आमदार संजीव गायकवाड यांच्या संकल्पनेतून शिवस्मारक buldhana.